नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घमुदत, NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay 9970954954, Hiresh 9158035558. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे भीम जयंती मंडळाचा सत्कार संपन्न. तीन मंडळांनी पटकाविले बक्षीस. डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांनी श्रोत्यांना केले आवाहन. रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सूतगिरणी दिग्रस व महेंद्रभाऊ मानकर मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने काल गुरुवार दिनांक 8 मे रोजी दिग्रस शहरासह तालुक्यातील सर्व भीम मंडळाचा सत्कार सोहळा संपन्न झाला. तसेच तीन मंडळांना रोख पारितोषिक, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सूतगिरणी, मानोरा रोड, रामनगर, दिग्रस येथे झालेल्या कार्यक्रमास मंचावर नितीन भुतडा, समन्वयक भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा, आमदार किसनराव वानखडे, माजी आमदार विजयराव खडसे, पंचायत समिती दिग्रसचे माजी सभापती मिलिंद मानकर, RPI आठवलेचे जिल्हाध्यक्ष तथा सूतगिरणीचे अध्यक्ष महेंद्र मानकर, प्राध्यापक डॉक्टर अपर्णा पाटील, ज्योत्स्ना मानकर, उज्ज्वला मानकर इत्यादी उपस्थित होते. यानंतर राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांचा बुद्ध भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रम संपन्न झाला.
Svāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato Sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
युवा मंडळ यांचं दत्तापूर येथील भीमशक्ती मंडळ. विशाल साळवे यांचं दत्तापूर येथील भीमशक्ती मंडळ. नवयोग पंचशील मंडळ. शेखर खरतडे, अनिल इंगोले, महागाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती. राजकुमार साहेब, बुद्ध विहार मंडळ. बाबाराव पंचशील मंडळ. विठोली, डॉक्टर बाबाराव खडसे यांचं चंद्रमणी बुद्ध विहार मंडळ.
ओके.
मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सूतगिरणी दिग्रस आणि महेंद्र मानकर मित्र मंडळ दिग्रस द्वारा आयोजित भीम जयंती मंडळाचा सत्कार सोहळा या ठिकाणी होतो आहे. तुपटाकळी येथील नितीश प्रल्हाद इंगोले. या व्यतिरिक्त काही मंडळ या ठिकाणी उपस्थित असतील ग्रामीण भागातील, तर त्यांना विनंती आहे, त्यांनी डोळंबा आहे, त्यांनी कृपया मंचावर यावं. भीम संदेश नवयुवक मंडळ निंभा, विठ्ठल राघोजी लोखंडे, सिद्धार्थ लोखंडे, श्याम लोखंडे यांना विनंती आहे, त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारा. नाव घेण्याचं सुटलं असेल तर कृपया विनंती आहे, आपण मंचाजवळ या, आपला यथोचित
तेच म्हणाल ना.
रोहन कांबळे देऊरवाडा यांना विनंती आहे, त्यांनी कृपया मंचावर यावं. ग्रामीण भागातील बक्षीस वितरण या ठिकाणी आपण संपवत आहोत. कोणी राहिलं असेल, डोळंबवाडी, विकास सरोदे, विश्वजित शेंडे आणि श्रीकांत इंगोले आणि घोषित करण्यात आली होती आणि त्यातलंच तृतीय क्रमांकाचं बक्षीस जातंय. तृतीय क्रमांकाचं बक्षीस, तृतीय क्रमांकाचं बक्षीस सावित्रीबाई फुले महिला मंडळ, विठ्ठल नगर, दिग्रस, दिग्रस, दिग्रस. सावित्रीबाई फुले महिला मंडळ, तृतीय क्रमांकाचं बक्षीस, विठ्ठल नगर, दिग्रस. त्याच्या अध्यक्ष कमलाबाई खंडारे आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो, त्यांनी मंचावर यावं. पार्वताबाई मुनेश्वर यांना विनंती करतो, कृपया त्यांनी सावित्रीबाई फुले महिला मंडळाचं तृतीय क्रमांकाचं बक्षीस घेण्यासाठी मंचावर यावं. अनुराग.
प्राध्यापक डॉक्टर अपर्णाताई पाटील, उज्ज्वलाताई मानकर, जोशनाताई मानकर, संध्याताई गायकवाड आणि सौ कानिंदेताई आपल्या हस्ते या बक्षिसाचं वितरण या ठिकाणी करत आहेत. तृतीय क्रमांकाचं हे पारितोषिक आहे सावित्रीबाई फुले महिला मंडळ, गंगानगर दिग्रस. संविधानाची प्रत, सन्मान चिन्ह, रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान करतो आहे. द्वितीय क्रमांक आहे भीमशक्ती नवयुवक मंडळ, आंबेडकर नगर दिग्रस. भीमशक्ती नवयुवक मंडळ, आंबेडकर नगर दिग्रस याचे अध्यक्ष आहेत सुभाष कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी विनंती करतो त्यांनी मंचावर येऊन हे बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचं आहे. संविधान दिनाचे प्रणेते सदानंद आठवले, के.टी. जाधव सर, विनायकजी देवतळे या सर्व डॉक्टर वाल्मिक जिंगोले यांना विनंती आहे त्यांनी हे बक्षीस वितरित करण्यासाठी कृपया मंचावर यावं. परिषदेचे माजी सभापती के.टी. जाधव सर, विनायकराव देवतळे सर, डॉक्टर वाल्मिक इंगोले साहेब या ठिकाणी हे बक्षीस वितरित करीत आहेत. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक भीमशक्ती नवयुवक मंडळाचं बक्षीस. प्रथम क्रमांकाचं बक्षीस, प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे करण्यासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करतो दिग्रस पंचायत समितीचे माजी सभापती मिलिंद भाऊ मानकर, सौ ज्योत्स्नाताई मानकर, आठवले सुतगिरणीचे अध्यक्ष महेंद्र भाऊ मानकर, उज्ज्वलाताई मानकर, कनिष्क मानकर यांना मानकर कुटुंबीय हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आपल्या हस्ते या ठिकाणी प्रदान करणार आहेत. आणि मानकरी आहेत संकल्प महासभा रमाईनगर दिग्रस. गौतम खूप सुंदर आहे या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही त्यांच्या मंडळातील सदस्यांना विनंती आहे की प्रथम क्रमांकाचं हे पारितोषिक स्वीकारण्यासाठी त्यांनी कृपया मंचावर यायचं आहे. 21,000 रुपये रोख या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शेले देऊन संकल्प महासभा रमाईनगर सुंदर असं देखाव्याचं सादरीकरण.
समोर.
संकल्प महासभा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत, 21,000 रुपये रोख. द्वितीय क्रमांक होता भीमशक्ती नवयुवक मंडळ, 11,000 रुपये रोख आणि तृतीय क्रमांक सावित्रीबाई फुले 7,000 रुपये रोख. अशा प्रकारे रोख बक्षिसाची, मोठ्या बक्षिसाची ही सुंदर स्पर्धा आणि त्याचं बक्षीस वितरण या ठिकाणी आपण अनुभवत आहोत.
यानंतर प्रोत्साहन पारितोषिक आपण देणार आहोत. प्रत्येक मंडळाला 2000 रुपये रोख, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि शेले देऊन सर्वांचा सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. सावित्रीबाई फुले महिला मंडळ तृतीय क्रमांक, भीमशक्ती नवयुवक मंडळ द्वितीय क्रमांक आणि संकल्प महासभा, गौतम तुपसुंदरे अध्यक्ष आहेत, रमाईनगर दिग्रस यांनी या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. सर्व विजेत्या मंडळांचं मनपूर्वक अभिनंदन.
जय भीम.
जोर से बोलो, जय भीम.
जय भीम.
एकदा टाळ्यांचाही जोरदार कडकडाट या ठिकाणी झाला पाहिजे. या तीनही मंडळासाठी या कौतुकाच्या टाळ्या आहेत.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.